संथ वाहते कृष्णामाई, तीरावरल्या सुखदुःखांची तिजला जाणीव नाही. गदी माडगुळकरांच्या या ओळींनी कृष्णाकाठाला संथ कसं व्हायचं, संथ कसं राहायचं याची शिकवण दिली. पण आपण पाहतोय की कृष्णा आणि पंचगंगा नद्यांच्या पाणीपातळीत वाढ झाल्यानंतर श्री क्षेत्र नृसिंहवाडीचं दत्तमंदिर अवघं अवघं पाण्याखाली गेलं आहे. या मंदिरावरती जो सभामंडप आहे त्या सभामंडपाच्या वरतीसुद्धा कृष्णेनं रौद्ररूप धारण केलं आहे. तिचा हा अथांग विस्तारलेला कृष्णा काठ आपण जर पाहिला तर अवघ्या कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातल्या लोकांना एक प्रकारची ग्लानी यावी, एक प्रकारे त्यांना उरात धडकी भरावी, धास्ती वाटावी असं हे कृष्णेचं रौद्ररूप. या रौद्ररूपानं अवघा कृष्णा काठ धास्तावला आहे आणि याच धास्तावलेल्या कृष्णाकाठानं खऱ्या अर्थानं 2019 2021चे महापूर बघितले. त्या महापुरातून कुठे ना आपण सावरतोय आणि सावरत असतानाच आता पुन्हा एकदा महापुराला सामोरं जावे लागतं की काय, पुन्हा एकदा महापूर आमच्या पदरात येतो की काय, आमच्या उंबऱ्याला येऊन पाणी टेकतं की काय, अशी भावना खऱ्या अर्थानं प्रत्येकच कृष्णाकाठात राहणाऱ्या नागरिकाची झालेली आहे. खऱ्या अर्थानं मनात उरात माजलेलं हे काहूर कधी संपणार, कृष्णाकाठ कधी मोकळा श्वास घेणार आणि कृष्णा आपल्या परत पात्रात कधी जाणार, हा प्रश्न प्रत्येक कृष्णाकाठातल्या रहिवाशाला पडला आहे. खऱ्या अर्थानं दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या नृसिंहवाडीला हा कृष्णेचा अथांग वेढा बसलाय. दत्त मंदिर पाण्याखाली गेलंय, श्रींच्या पादुका ह्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. उत्सवमूर्तीवरती सर्व सध्या पूजा अभिषेक होत आहेत. दत्तभक्तांना ओढ लागली आहे ती पादुकांच्या भेटीची. कधी एकदा या पादुका मोकळ्या होतात आणि आम्हाला परत दर्शन कधी सुरू होतं अशी ओढ प्रत्येक दत्तभक्ताला लागलेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांचंच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना असेल की कृष्णेचं पाणी हे ओसरू दे, महापूर येऊ नये, हीच प्रार्थना आपण दत्त महाराजांच्या चरणी करूयात आणि श्री गुरुदेव दत्तचा नामघोष करून या कृष्णेच्या अथांग जलसागराला विनवणी करूयात की कृष्णामाई, आम्ही तुझ्या पदरात विनंती करतो की तू परत जा, तुझ्या काठावरती ही जी सुख समृद्धी मिळालेली आहे ती आहे तशी राहू दे. आम्हाला आमचं जे कृष्णाकाठी असण्याचं जे असलं मोठेपण आहे ते आम्हाला मिरवायचं आहे आणि तेच तुझ्या या चरणी आम्ही विनंती करतो की तुझा हा अथांग पसरलेला जलविस्तार, हा जलविस्तार कमी होऊ दे, कृष्णा परत एकदा आपल्या पात्रात जाऊ दे, हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करूयात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्तचा अवघा जयघोष त्या पादुकांसमोर आपल्याला पुन्हा एकदा करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वच जण दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करूयात. Darshan Vader, TNT news, Nrusinhwadi.